गॅसवरती. आम्ही थोडीशी हळद टाकत असतो, कारण हळदीनं थोडासा रंग येते पिवळा, नाहीतर पांढरं चांगलं नाही वाटत. इथं टाकलेला आहे भात. वडे बनवायचे तर इथं उडदाची डाळ भिजत टाकली होती, धुवून काढलेली आईनं. हे करायचं येसवार. पुरणाची डाळ शिजते ना, त्याचं पाणी उरलेलं असते, त्याचं बनवायचं येसवार. आमचं पुरण असं झालं कडीवाणी. रेटू रेटू कंटाळा आला, हात दुखायले. झालं पुरण आता घट्ट, रेटू रेटू घट्ट केलं. आता टाकायचं कोपरातनी. आता काढायला लागलो आम्ही कोपरातनी पुरण. सगळं पुरण करपून गेलं. ते पा किती डागलेलं आहे. या हर्षू बसला इथं.
पुरण नाही करपलं. जा आण. परत आण, परत.
हर्षूले वाटलं मले कोपरमध्येच देतात का काय. आई बच, आई बच. हर्षू गेला प्लेट आणायला. प्लेट आण.
आणि चमचा आण. चमचा आण.
पा चमचा पण आणला हर्षूनं. आई म्हणे चमच आणतं. काय टाकायचं हर्षू त्यात तुले?
म्हणा पुरण, म्हणा पुरण इकडं म्हणा पुरण म्हण म्हण बा. म्हणा पुरण म्हण ना. म्हणता का तुला द्यायचं नाही का? हं?
हा किती भारी झालं पुरण, लाल जरद भाजलं लगेच.
हं.
हर्षू मले रे काय सुगंध वास यायला लागला वा विलायचीचा. हर्षू मला हम्म. बघून ठेवलेलं आहे गुळवणी पुरणपोळीसोबत खायले. फॅनच्या हवेनं पण पुरण किती मस्त झालं. झाला आमचा स्वयंपाक. हे पा पोळ्या केल्या, पुऱ्या, हे भजे केलेले आहेत, हे हे स्वार केला, गुळवणी, भात.
थांब थांब औ थांब थांब.
एवढं पुरण उरलं पोळ्या करून. हे वडे केले, कढी राहिलेली, हे हे ताक आहे, कढी बनवायची आहे. हे एवढ्या पापड तळलेले तर. हर्षू, तुला टिकू कोण लावला? कुठे टिकू तुझा? टिकू कुठे दाखव. टिकू कुठे? कोण लावला? आईन लावला. जे जे कुठे दाखव मला. जे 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 दाखव. जे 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 दाखव. इथं जे जे हे जे जे हम्म. जे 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 मम्मम खायला, जे जे मम्मम खायला पाप पिते. काय करायला जे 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 काय खायला, काय खायला जे जे? हं. उतर खाली आता. आयाला जे जे दाखवा.
हो.
हां, झाली कढी तयार. आता जेवण करायचे.